नमस्कार. संकर्षणला खूप राग आलेला असतो आणि संकर्षण तावा तावात आकाशच्या घरी जातो. समोरच बसलेल्या रागिणीचा संकर्षण गळा आवळत असतो. सगळेजण बघत असतात. त्यावेळेला अथर्व संकर्षणला बाजूला करत असतो, पण आकाश मात्र शांत उभा असतो. संकर्षणचा राग एवढा अनावर झालेला असतो की आकाश तिथे गप्पच उभा असतो. हे बघून अथर्व बोलतो, आकाश अरे काय चाललंय तुझं? आकाश अरे असं का वागतोयस तू? आकाश अरे जरा विचार कर ना, अरे आईचा जीव घेतोय हा माणूस. तेव्हा मात्र आकाश काहीच बोलत नाही. हे बघून अथर्वला खूप राग येतो आणि अथर्व मोठ्याने बोलतो, आकाश हे सर्व थांबव. त्यावेळेला मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश म्हणतो, अथर्व तू जरा शांत बस, तो काही चुकीचं करत नाही आहे आणि खरं सांगायचं तर तू जरा स्वतःला शांत केलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, आकाश आकाश अरे काय करतोयस तू? अगं मानसी तू तरी सांग ना. तेवढ्यात तिथे भूमी आलेली असते आणि भूमीला बघून अथर्व बोलतो, भूमिताई भूमिताई प्लीज यांना थांबव. भूमिताई हा माणूस कसा वागतोय ते बघ ना, आईचा जीव जाऊ शकतो. तेव्हा लगेच भूमी बोलते, जी बाई दुसऱ्यांचा जीव घेण्यात मागे पुढे बघत नाही तिचा जीव गेला तर काय हरकत आहे अथर्व? मान्य आहे तुझी ती आई आहे, पण त्यांच्या बायकोचा जीव या बाईमुळे गेलाय हे तुला माहिती तरी आहे का अथर्व? अथर्व स्वतःची आई म्हणून तिचा जीव वाचावा अशी प्रार्थना करू नकोस माझ्याजवळ, कारण त्या बाईचा जीव वाचावा म्हणून मी कधीच प्रयत्न करणार नाही, कारण ती बाई माझ्या मनातूनच उतरलेली आहे. जिच्यामुळे आमचा ॲक्सिडेंट झाला, जिच्यामुळे आमच्या गाडीचे ब्रेक फेल झाले, ती दुसरी तिसरी कोणी नसून रागिणी पटवर्धनच होती. मी तुला सांगत होते, ऑफिसमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण तरी सुद्धा अथर्व तू माझ्या विरोधात उभा राहिलास. आणि आता जर का तू मला संकर्षणना थांबवायचा प्रयत्न करत असशील तर सॉरी, मी संकर्षणना थांबवू शकत नाही, कारण संकर्षणचं काही चुकत नाही. संकर्षण त्यांच्या बायकोचा बदला घेत आहेत आणि त्यात त्यांची काही चूक आहे असं मला वाटत नाही. तेव्हा मात्र अथर्व चांगलाच घाबरतो. अथर्व बोलतो, म्हणजे म्हणजे आईने तुमच्या गाडीचे ब्रेक फेल केले होते? तेव्हा लगेच रागिणी रागिणी अथर्वला हाताने इशारा करत असते, नाही अथर्व मी असं काहीच केलं नव्हतं, अथर्व प्लीज हे सर्व थांबव. अथर्व जर का तू हे सर्व थांबवलंस तर बरं होईल. अथर्व सर्व हे थांबव. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, गप्प बस, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू, खोटारडी. खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. प्लीज प्लीज आई, तू मर नाही तर काही कर, मला फरकच पडत नाही. तेव्हा मात्र भूमी संकर्षणला बोलते, संकर्षण शांत व्हा. संकर्षण तुमच्या मुलाजवळ ना तुमची आई तर हिरावून घेण्यात आलेलीच आहे, पण तुम्हाला असं वाटत नाही का की तुमच्या मुलाला तुमचं प्रेम तरी मिळावं?
संकर्षण प्लीज स्वतःचं प्रेम मुलापासून हिरावून घेऊ नका आणि या कारस्थानी बाईला, पनवती बाईला तुम्ही मारलं तर तुम्ही जेलमध्ये कायमचे जाल, त्यामुळे स्वतःला सावरा. संकर्षण प्लीज सोडा. ही बाई कशी आहे आपल्याला कळून चुकलंय. खरं सांगायचं संकर्षण, मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं, माझा आकाश तुमच्या बायकोला कधीच मारण्याचा प्रयत्न करणार नाही. मुळात आमचं काही वैरच नाही की हो तुमच्याशी, पण या बाईमुळे तुमचा तुमचा संसार उद्ध्वस्त झाला आणि यासाठी मी स्वतः नतमस्तक होऊन तुमची माफी मागते. तेव्हा मग लगेच संकर्षण बोलतो, भूमी प्लीज, खरं तर नतमस्तक होऊन मी तुमची माफी मागितली पाहिजे. मला स्वतःची लाज वाटते, स्वतःचा चेहरा आरशात कसा पाहू. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या स्त्रीशी मी असं वागलो, खरंच मला खूप वाईट वाटतंय. तेव्हा लगेच भूमी बोलते, खरं सांगू का संकर्षण, मला तुमच्या वागण्याचं काहीच नवल वाटलं नाही. संकर्षण, तुम्ही तुमच्या बायकोला गमावलं होतं. कदाचित माझ्यासमोर जर का असा प्रसंग घडला असता तर मी सुद्धा तुमच्यासारखंच वागले असते. संकर्षण, मला खूप भयानक भीती वाटते. प्लीज संकर्षण, स्वतःला सावरा. तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. संकर्षण, तुमचं आयुष्य तुम्ही सुखाने जगा तुमच्या मुलासोबत, कारण तुमच्या मुलाला तुमची गरज आहे. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, भूमी, माझ्या मुलाला जवळ आणण्यासाठी तुम्ही मला मदत केलीत, मी तुम्हाला कधीच विसरणार नाही. तुमचे हे ऋण मी कधीच फेडू शकणार नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, असं काय करताय संकर्षण? अहो माझं सौभाग्य तुम्ही मला परत दिलंय. ते जर का माझ्या हातातून गेलं असतं तर मी कसे जगली असते? मी माझ्या आकाशशिवाय जगूच शकत नाही, त्यापुढे हे काहीच नाहीये. आणि खरं सांगायचं तर संकर्षण, खरं सांगू का, जर का माझ्यासमोर तुम्ही असेच आला असतात आणि तुम्हाला जर का माझी गरज असती ना, तरी सुद्धा मी तुमच्या मुलाला आणि तुम्हाला एकत्र आणलं असतं. त्यामुळे प्लीज असं तुम्ही बोलूच नका, तुम्ही तुमच्या आयुष्याचा विचार करा. संकर्षण, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या सोबत कायम आहे. तुम्हाला जेव्हा जेव्हा माझी गरज लागेल तेव्हा तेव्हा मी तुमच्या सोबत असणार. तुम्हाला काळजीच करायची गरज नाही. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, याची मात्र मला खात्री आहे भूमी, जेव्हा जेव्हा ओजसला तुमची गरज असेल तेव्हा तेव्हा तुम्ही याल ना. तेव्हा लगेच आकाश बोलतो, शंभर टक्के येईल. हा तिच्या नवऱ्याचा विश्वास आहे आणि असं तिचा नवरा वचन देतोय. तेव्हा रागिणी बोलते, आकाश म्हणजे तू याला मिळाला होतास? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, हो, कारण तुझ्यासारख्या बाईला धडा शिकवण्यासाठी मी हे सर्व केलं होतं आणि त्यासाठी मी कधीच तुला माफ करणार नाही. खरं सांगायचं तर मला खूप वाईट वाटलं जेव्हा तुझं सत्य मला कळलं. रागिणी पटवर्धन, तू कधीच सुधारणार नाहीस मला माहिती होतं, पण माझ्या भूमीला मात्र या घरात मला आणायचं होतं.
तुला मात्र तुझी लायकी मी दाखवेनच रागिणी पटवर्धन, पण आता मात्र तुझ्या आयुष्याची वाट लागली एवढं मात्र नक्की. कारण इन्स्पेक्टर साहेब येतच असतील तुझ्या हातात बेड्या ठोकायला आणि तुला फरफटत न्यायला. तेव्हा मात्र अथर्व बोलतो, आकाश मला माफ कर, माझी आई प्रत्येक वेळेला तुझ्या आयुष्याची वाटच लावते, पण प्रत्येक वेळेला तू तिला संधी देत आलास, पण त्या संधीचं मात्र सोनं मात्र तिने केलं नाही. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, अथर्व तुला वाईट वाटून घ्यायची गरजच नाही. मुळात तू वाईट वाटून का घेतोयस अथर्व? एक गोष्ट लक्षात ठेव अथर्व, कितीही काही झालं तरी सुद्धा तू स्वतःचा विचार कर, बाकी कोणाचाही नको. रागिणी पटवर्धन सारख्या बाईचा तर नकोच नको. तेव्हा लगेच अथर्व म्हणतो, मला तर लाज वाटते तिची, ती माझी आई आहे याची. तेव्हा लगेच मोठ्यानी मानसी बोलते, बघितलं ताई शेवटी काय झालं? शेवटी तुमच्याच मुलाने तुम्हाला लांब केलं. काय मिळवलं एवढं सगळं करून? आधी तर अभिजित भाऊजींना गमावलं आणि आता अथर्वला सुद्धा. आई तुम्ही कधी सुधाराल मला नाही माहिती, पण एकच गोष्ट सांगेन, जेव्हा जेव्हा भूमिताईच्या वाटेला जाल ना तेव्हा तेव्हा तोंड घशी चापटाल, कारण आकाश आणि भूमी कधीच वेगळे होऊ शकत नाही, ही गोष्ट आता तरी लक्षात ठेवा. तेव्हा मात्र पौर्णिमा स्वतःशीच बोलते, वाट लागली, परत या बाईचं कारस्थान उघड झालं, आता मात्र काही खरं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रागिणीसारख्या बाईला आकाश गजाआड पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.